डायबिटिक हा हल्ली लहान मुलांमध्ये पण दिसतोय. मग हां, तर याची नेमकी कारणं काय आहेत आणि मग तो बरा होतो का?
वाढलाय, खूप वाढलाय, खूप प्रमाण वाढलंय. ओके, दोन पद्धतीने मी ह्याला हे करीन. पहिल्या कालावधीमध्ये टाईप टू diabetes हा वयाच्या तिशीनंतर चाळीशीनंतर दिसेल असं म्हणलं जायचं, पण आता अनफॉर्च्युनेटली वयाच्या दहाव्या बाराव्या चौदाव्या वर्षीच टाईप टू diabetes लहान मुलांना दिसायला लागलेला आहे. आणि त्याचं मेजर कारण आहे सिडेंटरी लाईफस्टाईल. लोकं आजकाल मुलं खूप सारे गेम खेळत आहेत, बॅडमिंटन खेळतायत, टेनिस खेळतायत, क्रिकेट खेळतायत, पण कुठं खेळतायत माहिती आहे?
बरोबर.
कुठं खेळत असेल?
मोबाईलवर.
हां, मोबाईलवर खेळतायत.
<laughs> मोबाईलवर.
ॲक्च्युली हे खेळ कुठं खेळायला पाहिजे होते? मैदानावर जाऊन खेळायला पाहिजे, पण हे खेळ इथं जास्त खेळलं जात आहे आणि ते नुसतं खेळलं जात नाही आहे, त्याच्याबरोबर खाल्लं पण जात आहे.
ग्राउंडवरती. खरं आहे. हां.
आणि अनफॉर्च्युनेट आहे की ही सवय कुठंतरी आपण पेरेंट्सनीच मुलांना लावलेली आहे. तुम्ही तुमच्या कामामध्ये बिझी आहे तर तात्पुरतं त्या मुलाला एंगेज करण्यासाठी आपण काय देऊन टाकलं त्याच्याकडे, घे, घे बाबा मोबाईल. त्यावेळेला आपल्यासाठी चैनीची गोष्ट म्हणजे काय, घरात मागितलं तर गूळ आणि शेंगदाणे, मुठभर शेंगदाणे मिळायचे, एखादा लाडू द्यायचा, चल पळ म्हणायचं.
बरोबर. होय, होय.
आजकाल तशी परिस्थिती नाही. आज पॅम्परिंग की बाबा मला वेळ त्यांना देता येत नाही ना, तर जेव्हा जेव्हा मुलं मला भेटतायत त्यावेळी मी त्यांचं इमोशनल पॅम्परिंग करतोय. हे मेजर कारण दिसायला लागलेलं आहे लहान मुलांच्यामध्ये चाइल्डहुड ओबेसिटी वाढण्याचं. मुलं येऊन काय म्हणतायत की I am feeling depressed, तुझा प्रॉब्लेम काय आहे?
बरं.
तर मला खूप स्ट्रेसफुल वाटतंय, मला खूप लोनली वाटतंय. म्हणजे जे वर्ड आपण आपल्या पंचवीशी तिशीमध्ये हे केले होते, तर मुलं सांगतात की मला सातव्या वर्षी मला प्रचंड स्ट्रेस आहे, I am feeling lonely.
बरोबर. बरोबर.